नमस्कार, मी गणेश दिवेकर RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे युवक प्रदेश सचिव ॲडव्होकेट सुमेध गायकवाड यांनी एससीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याची मागणी समाज कल्याण आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली. यावेळी दिनांक 8 एप्रिल 2025 पर्यंत मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी त्यांनी दिला. पाहुयात सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुमित गायकवाड, युवक प्रदेश सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार. 7 जुलै 2023चा राज्य शासनाच्या GRनुसार अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारने दिलेली मॅट्रिक शिष्यवृत्ती ही अद्यापही कोणत्याही विद्यार्थ्यांना दिली गेलेली नाही. राज्य शासनाने GR काढूननुसार ज्या काही खाजगी विद्यापीठ आहेत किंवा अभिमत विद्यापीठ आहेत किंवा UGC मान्यता प्राप्त असलेले विद्यापीठ असतील, महाविद्यालय असतील, यामध्ये अद्यापही विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले गेले नाही. विद्यार्थ्यांना सांगितलं जातं की आमचे खाजगी विद्यापीठ आहे, आम्ही खाजगी महाविद्यालय आहे, आम्हाला राज्य शासनाची किंवा केंद्र शासनाची कोणतीही शिष्यवृत्ती लागू होऊ शकत नाही. त्यामध्ये अनेक विद्यापीठांचा समावेश आहे, त्यामध्ये अनेक कॉलेजांचा समावेश आहे. या कॉलेजांच्या विरोधात, या विद्यापीठांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने दिनांक 8 एप्रिल रोजी जाहीर निषेध निदर्शने करण्याचे ठरवले आहे. विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलोत, संघटितही झालोत, पण संघर्ष करण्याची वेळ आता आलेली आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की मला जो काही त्रास झाला आहे तो माझ्या इतर पिढीला नाही झाला पाहिजे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 रोजी शासनाला सूचना केल्या होत्या, शासनाला सांगितलं होतं की विद्यार्थ्यांना, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना अनुसूचित जाती जमातीचे असतील त्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी व त्याची अंमलबजावणी 1959 साली झाली होती. त्याचनुसार अद्यापही या स्कॉलरशिपच्या बाबतीत शासनामध्ये, विद्यापीठांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की नेमकं विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप लागू आहे का नाही. खाजगी विद्यापीठे म्हणतात की त्यांना शासकीय शिष्यवृत्ती लागू नाही, शासनाचा GR सांगतो की त्या विद्यापीठांना, त्या खाजगी महाविद्यालयांना शिष्यवृत्ती लागू आहे. हा संभ्रम शासनाने व जे काही खाजगी विद्यापीठ आहेत त्यांनी संभ्रम दूर करावा व तो जर संभ्रम दूर केला नाही तर दिनांक 8 एप्रिल रोजी समाज कल्याण आयुक्त पुणे यांच्या कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे सर्व युवक प्रदेश, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व जिल्हाध्यक्ष तेथे आंदोलन करणार आहेत असा मी सर्वांना इशारा देतो. धन्यवाद.